ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळलं तीच मनस्थिती पुन्हा दहन करण्याच्या नादात महाडमधील क्रांतीस्तंभावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून फाडला गेल्याने महाडमधील आंबेडकर अनुयायांकडून जाहीर निषेध व्यक्त होत आहे. त्या तर याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करीत आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केले. मात्र याबद्दल महाडमध्ये सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात जाळले तीच मनुस्मृती पुन्हा एकदा जाळण्याचा प्रयत्न महाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र भूमीने स्पर्श झालेल्या क्रांतीस्तंभावर घडला. स्त्रियांनी कधीही स्वातंत्र्य देऊ नये अशा गलिच्छ विचारांची पुतळे म्हणजे मनुस्मृती. माणुसकीला काळीमा फासणारी मनुस्मृती पुन्हा जाळण्यासाठी आज महाडमधील क्रांतीस्तंभावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून आयोजन करण्यात आले होते. महाडमधील पवित्र अशा क्रांतीस्तंभावर दुपारी बाराच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कळव्याचे आमदार जितेंद्र आव्हाड हे आपल्यासोबत आणलेल्या जनसमुदायासोबत दाखल झाले. क्रांतीस्तंभावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण व फुले अर्पण केल्यानंतर त्यांनी मनुस्मृतीबाबत आपले मत व्यक्त केले. त्यावेळी मनुस्मृती जाळण्याच्या नादात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेले छायाचित्र हातात सर्व कार्यकर्त्यांच्या होते. मात्र मनस्थिती जाळण्या अगोदरच हे चित्र फाडण्यात आले. हे चित्र फाडताना स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची उपस्थिती व त्यांनी देखील स्वतःच्या हातून हे फोटो काढले हे स्पष्टपणे दिसून आले. काही वेळातच आपली चूक झाली हे त्यांच्या लक्षात आले व त्यांनी याबाबत जाहीर दिलगिरी माफी मागितली. मात्र याबाबत महाडमधील आंबेडकर अनुयायांनी या झालेल्या प्रकाराबाबत तीव्र संताप व्यक्त करून जाहीर निषेध व्यक्त केला आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे कळव्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याबाबत महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होणार असल्याचे समजते.
इथले सत्ताधारी परत एकदा मागच्या द्वाराने त्यांच्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करू इच्छित आहेत. आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात आता मनुस्मृतीचा समावेश होत आहे. ज्या मनुस्मृतीने ह्या भारताचं वाटोळं केलं, समाजामध्ये दुही माजवली, समाजामध्ये चातुर्वर्ण्याचा निर्माण केला, जातीभेद निर्माण झाला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देणार देण्याची पद्धती या मनुस्मृतीने जन्माला घातली. ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक एकोणीसशे पन्नास साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती, तीच लोक आता परत एकदा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला आणि मला संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये मनुस्मृती दहन केलं आणि एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान जन्माला घातलं.
आज मनुस्मृती येते. बहुजनांनो जागे व्हा, नाही तर पाच हजार वर्ष तुमच्या वाडवडिलांना जे भोगावं लागलं ते तुम्हाला ना मला भोगावं लागेल. त्यासाठी आपण महाडला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करतोय. संविधानासाठी देऊ बलिदान.
एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.